नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे अकोटवरून आणि आज आपला गणिताचा ऑनलाईन क्लास चालू होणार आहे. तरी सर्व विद्यार्थी मित्रांनी या ऑनलाईन क्लासचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि याच्यामध्ये वर्ग 10वी करता गणित हा विषय आपण सुरुवातपासून चालू करणार आहोत. आता 2025-26 हे जे नवीन शैक्षणिक वर्ष असेल त्याकरिता वर्ग 10वी करता हा गणिताचा विषय आपण इथं चालू करणार आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे 10वीचे विद्यार्थी आहेत तर त्यांना घरी बसून या ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना शिक्षण घेता येईल. कुठेच जायची गरज नाही, शाळेमध्ये जायची गरज नाही, कॉलेजमध्ये जायची गरज नाही. घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन व्हिडिओज बघून आपला गणिताचा जो विषय आहे हा सुकर करू शकता. चांगल्या आणि सोप्या पद्धतीनं गणित हा विषय आपण शिकू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर आज मी तुम्हाला एक इक्वेशन शिकवणार आहे. तर ते इक्वेशन मी तुम्हाला समजून सांगतो आहे. x square plus 10x plus 25 equal to 0 हे एक इक्वेशन आहे. परत सांगतो, x square plus 10x plus 25 equal to 0. आता याचं काय करायचं आहे, याचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. काय करायचं आहे? अवयव पाडायचे आहे. अवयव पाडायचे आहेत. इंग्लिशमध्ये याला काय म्हटलं जाईल, याला याचे फॅक्टर्स बनवायचे आहेत आपल्याला. आता कसे बनवणार तुम्हाला सांगतो, सोपी आयडिया. हे 25 जे आहेत, या 25 हा जो आकडा आहे तर याचे आपल्याला दोन असे आकडे शोधायचे आहेत की त्याचा गुणाकार हा 25 आला पाहिजे आणि त्याची बेरीज सुद्धा 25च आली पाहिजे. मग आता कोणते असू शकतात ते? 5 आणि 5. आता 5 अधिक 5 याची जर बेरीज केली तर किती येणार आहे? ही येणार आहे 10.
आणि 5 गुणिला 5 याचा जर मल्टिप्लिकेशन करतो म्हटलं, गुणाकार करतो म्हटलं तर गुणाकार किती येणार आहे? हा येणार आहे 25. तर मग आता आपण अवयव कसे तयार करणार आहोत? तर इथे एक्स स्क्वेअर आणि हे 5 आणि हे 5 याची आपल्याला ऍडिशन दाखवायची आहे, बेरीज दाखवायची आहे. X square plus 5x plus 5x म्हणजे 5x अधिक 5x अधिक 25 बरोबर 0. मग आता पहिल्या टप्प्यामध्ये आपण एक्स स्क्वेअर अधिक 5x याचा एक आपण ग्रुप तयार करणार आहोत आणि त्याच्यानंतर 5x अधिक 25 याचा एक ग्रुप तयार करणार आहोत आपण. आता याच्यामध्ये एक्स स्क्वेअर अधिक 5x याच्यामधला आपण एक्स बाजूला काढणार आहोत, कारण याचा हा एक्स स्क्वेअर आहे म्हणजे एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्स स्क्वेअर, त्याच्यातला एक्स स्क्वेअर सॉरी त्यातला एक एक्स आपण कॉमन काढणार आहोत. तर मग इथे काय राहणार आहे? ब्रॅकेटमध्ये एक एक्स अधिक इथे 5x मधला हा एक्स आपण कॉमन काढला म्हणजे इथे काय राहिलं मग फक्त 5. त्यानंतर इथे हे प्लसचं साईन आहे तर इथे प्लस म्हणजे अधिकचं चिन्ह. त्यानंतर आता हे आहेत 5x अधिक 25. आता याच्यातून काय कॉमन निघणार आहे? तर याच्यामधून 5 हा आकडा कॉमन निघणार आहे, कारण 5 ने 25 ला भाग जातो आणि म्हणून 5 आपण कॉमन काढणार आहोत. 5 कॉमन काढले तर इथे काय राहणार आहे? एक्स. आता एक्स याचा अर्थ काय की याच्या आधी 1 असतो, हे गृहीत आहे, म्हणजे 5 गुणिला 1 म्हणजे किती? 5x. तर इथे हा 1 लिहायची गरज नाही आहे. त्यानंतर अधिक 25 जे आहेत तर 25 ला जर 5 ने भाग दिला तर किती येतात? 5च येतील. तर इथे आपण 5 लिहिणार आहोत आणि हे बरोबर 0 किंवा is equal to 0. त्याच्यानंतर मग आता हा पहिला जो ब्रॅकेट आहे हा जसा तसाच लिहून घ्यायचा, एक्स अधिक 5. त्यानंतर दुसरा जो ब्रॅकेट आहे दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये हा एक्स आणि अधिक 5 हे आपण लिहिणार आहोत. हा एक्स घ्यायचा इथला आणि हा अधिक 5 इक्वल टू 0 म्हणजे 0. तर अशा पद्धतीनं मग आपल्याला अवयव पाडायचे आहेत. मग आता याच्यानंतरची स्टेप काय येणार आहे? तर आता हा एक्स अधिक 5 बरोबर 0 घ्यायचा किंवा एक्स अधिक 5 बरोबर 0. मग आता याच्या पुढे आपण काय करू शकतो? एक्स बरोबर हा अधिक 5 आहे तर बरोबरच्या चिन्हाच्या तिकडे नेला तर काय होतो? वजा 5. आणि हा एक्स इकडेच घ्यायचा आणि हा अधिक 5 तिकडून नेला तर वजा 5 होतो. तर अशा पद्धतीनं हे अवयव आपल्याला पाडता येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीनं आपण अवयव पाडणं हे आपण शिकवत आहोत. तर कसं वाटलं तुम्हाला हे? तर आपण काय करायचं की प्राध्यापक प्रवीण बोंद्रे यांचं एक यूट्यूबचं चॅनल आहे. यूट्यूबला त्या चॅनलला काय करायचं? सबस्क्राईब करायचं. Professor Pravin Bondre Motivational Speaker या नावाने ते चॅनल असेल आणि त्याला सबस्क्राईब करायचं, नोटिफिकेशनमध्ये जाऊन ऑल करायचं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला याच्यानंतरच्या येणारे जो प्रत्येक व्हिडिओ आहे हा तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि घर बसल्या आपण अतिशय सोप्या पद्धतीनं गणित हा विषय आपण शिकू शकता आणि तेही संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी हा विषय शिकू.